नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग म्हणजेच गुजरातच्या सोमनाथविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण 12 ज्योतिर्लिंगांमधले दुसरे ज्योतिर्लिंग म्हणजे श्री शैल्यमच्या मल्लिकार्जुनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री शैल्यम मल्लिकार्जुन हे 12 ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक मंदिर आहे. हैदराबादपासून सुमारे 210 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. पूर्व दिशेला नल्लमलाई डोंगर रांगात वसलेले हे शिवतीर्थक्षेत्र आहे. याची समुद्रसपाटीपासूनची उंची 476 मीटर आहे. येथील जंगल सदाहरित प्रकारचे आहे. तसेच येथे कृष्णा नदीच्या म्हणजेच पाताळगंगेच्या काठावर जाण्यासाठी रज्जू मार्ग आहे. येथे श्रीशैलम धरण असून भव्य जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. भारतातील इतर देवस्थान व 12 ज्योतिर्लिंगांपैकी इतर ज्योतिर्लिंगांप्रमाणे श्रीशैल्यम मल्लिकार्जुनाशी संबंधित एक अतिशय रोचक आख्यायिका आहे. एका पौराणिक कथेनुसार नारद मुनींनी कार्तिकेय आणि गणपती यांच्या विवाहाच्या संदर्भात स्पर्धा घेतली. त्यांनी सांगितले की जो पहिला पृथ्वीची प्रदक्षिणा करून परत येईल त्याचा विवाह आधी होईल. कार्तिकेय त्यांचे वाहन मोरावर बसून पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले, पण गणपतींनी युक्ती वापरत आपल्या माता पित्यांची म्हणजेच शिवपार्वतीची प्रदक्षिणा केली आणि म्हणाले की माझे माता पिता हेच माझे संपूर्ण विश्व आहेत. यामुळे गणपतींचा विवाह आधी ठरला. जेव्हा कार्तिकेय परत आले आणि ही गोष्ट कळली तेव्हा त्यांना राग आणि दुःख झाले. ते रागाच्या भरात दक्षिण भारतातील क्रौंच पर्वतावर निघून गेले. आई वडिलांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते शांत झाले नाहीत. अखेर शिव आणि पार्वती श्रीशैलम पर्वतावर आले आणि तेथे मल्लिकार्जुन म्हणून स्थायिक झाले, जेणेकरून ते आपल्या पुत्राला जवळून पाहू शकतील. यामुळे श्रीशैलम येथील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाला पितृस्नेहाचे प्रतीक मानले जाते. हे स्थान भक्तांमध्ये विशेष महत्त्वाचे आहे आणि भगवान शिवाचे भक्त या स्थळाला मोठ्या श्रद्धेने भेट देतात. मंदिर संकुल 2 हेक्टरमध्ये पसरलेले आहे आणि त्यात गोपुरम म्हणून ओळखले जाणारे 4 प्रवेशद्वार बुरुज आहेत. मंदिरात अनेक मंदिरे आहेत, ज्यामध्ये मल्लिकार्जुन आणि भ्रमरंबा ही सर्वात प्रमुख मंदिरे आहेत.
मंदिर संकुलात अनेक सभागृहे आहेत. सर्वात उल्लेखनीय म्हणजे विजयनगर काळात बांधलेला मुखमंडप. मंदिर पूर्वेकडे तोंड करून वसलेले आहे. मध्यवर्ती मंडपात अनेक खांब आहेत, ज्यात नादिकेश्वराची एक मोठी मूर्ती आहे. मंदिर 183 मीटर म्हणजे 600 फूट बाय 152 मीटर म्हणजे 499 फूट आणि 8.5 मीटर म्हणजेच 28 फूट उंच भिंतींनी वेढलेले आहे. परिसरात अनेक शिल्पे आहेत जी प्रत्येकी एकावर उंच आहेत. गर्भगृहाकडे जाणारा हॉल, मुकामंडपा यात गुंतागुंतीचे कोरीव काम केलेले खांब आहेत. मल्लिकार्जुन ज्या मंदिरात आहे ते मंदिरातील सर्वात जुने मानले जाते, जे 7व्या शतकातील आहे. येथे 1 सहस्त्र लिंग म्हणजे 1000 लिंगे आहेत जी रामाने बांधले होते असे मानले जाते आणि इतर 5 लिंगे पांडवांनी बांधली होती असे मानले जाते. पहिल्या परिसरात असलेल्या आरशाच्या दालनात नटराजाच्या प्रतिमा आहेत. या मंदिरातील शिवाला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून संबोधले जाते. देवी ब्रह्मरांभाचे मंदिर 52 शक्तिपीठांपैकी एक म्हणून संबोधले जाते. हे मंदिर पादळपेत्र स्थलमपैकी एक म्हणून वर्गीकृत आहे. मुख्य मंदिराकडे जाताना वाटेत शिखरेश्वरम मंदिर आहे. असे म्हणले जाते की मंदिरात दर्शन घेतल्याने पुनर्जन्म मिळत नाही. येथील कृष्णा नदीला पाताळगंगा असेही म्हणतात. नदीपर्यंत पोहोचण्यासाठी 852 पायऱ्या उतराव्या लागतात. शिवलिंगाला ह्या नदीच्या पाण्याने स्नान घालण्यात येते. श्री शैल्यममध्ये महाशिवरात्रीचा उत्सव अत्यंत भव्यपणे साजरा केला जातो. यावेळी लाखो भक्त येथे दर्शनासाठी येतात. श्री शैल्यमचे स्थान नल्लमला पर्वताच्या कुशीत आहे. मंदिराभोवती घनदाट जंगले, कृष्णा नदीचे मनोहारी दृश्य आणि पर्वतरांगांचा रमणीय नजारा पाहायला मिळतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण तिसरे ज्योतिर्लिंग म्हणजे उज्जैनच्या महाकालेश्वर विषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. हर हर महादेव.